नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता, तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आहे समर स्पेशल किचन टिप्स या आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणताही उशीर न करता आजच्या या किचन टिप्सला सुरुवात करूयात. सगळ्यात महत्त्वाची धान्य साठवण्याची किचन टिप. आता बघा, उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे अशा वेळेस आपण भरपूर धान्य हे साठवून ठेवतो. त्यामध्ये गहू, ज्वारी, तांदूळ, डाळी असतील, ह्या सगळे आपण या उन्हामध्ये कडकडीत असं वाळवून घेत असतो, जेणेकरून पावसाळ्या हिवाळ्यामध्ये त्याला किड्या, जाळी, अळी लागू नये. पण बऱ्याचदा आपण अशा ठिकाणी राहतो की तिथे ऊन जास्त प्रमाणात येत नाही, पण उन्हाळ्यामध्ये मात्र सगळीकडे ऊन असतं, पण पावसाळ्यात मात्र किडे आणि अळ्या लागतात. सो काय करायचंय, सगळ्यात पहिले तुम्हाला धान्य साठवायचं असेल तर कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायचं. त्यानंतर अशा पद्धतीने झिपलॉक बॅग घेऊन त्यामध्ये कडुलिंबाचा पाला भरायचा. आता झिपलॉक बॅग तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला साईडला जो टिश्यू पेपर दिसतोय त्या टिश्यू पेपरमध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता. सुकलेला घेऊ शकता किंवा ओला जरी घेतला तुम्ही तरी चालेल, पण झिपलॉक बॅग मध्ये टाका. त्यानंतर आपल्याला टिश्यू पेपर घ्यायचा आहे किंवा तुम्ही कागद सुद्धा घेऊ शकता, पण टिश्यू पेपरमध्ये कसे छोटे छोटे होल असतात त्यामुळे आपल्याला हे जास्त परवडतं. खडे मीठ टाकायचं आहे आणि याची पुरचुंडी बनवून घ्यायची आहे. आता बघा, हे जेव्हा आपण करत आहोत तेव्हा एका गोष्टीची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कडुलिंबाची पानं डायरेक्टली त्या धान्यामध्ये टाकायची नाही, कारण कडुलिंबाची पानं सुकल्यानंतर त्या धान्यामध्ये मिक्स होतात आणि मग दळून जेव्हा आपण आणतो तेव्हा ते कडवट असं लागतं. त्यामुळे ती झिपलॉक बॅग मध्येच टाकायची किंवा प्लास्टिकच्या कॅरी बॅग मध्ये छोट्या छोट्या मिळतात बघा, तुम्ही कुठल्याही शॉपमधून घेऊ शकता. त्यानंतर कोठी तुमच्याकडे असेल, आता भरपूर प्रमाणात धान्य साठवायचं म्हटल्यावर कोठीच असणार आहे. माझ्याकडे 10 kg इकडे गहू आहेत तर ते मी अशा पद्धतीने साठवते. सगळ्यात पहिले गहू सुद्धा व्यवस्थित कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायचे. कोठी असेल किंवा डब्यामध्ये तुम्ही साठवून करून ठेवता तर तो आधी व्यवस्थित स्वच्छ धुवून तो सुद्धा कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायचा. त्यानंतर दोन्ही गोष्टी, डब्बा कोठी दोन्ही गोष्टी रूम टेम्परेचर वरती येऊ द्यायच्या, अगदी गरम गरम असं भरायचं नाही. रूम टेम्परेचर वरती आल्यानंतर एक एक लेअर द्यायची, तिथे कडुलिंबाची पानं आणि अशा पद्धतीने पुरचुंडी टाकून आपल्याला प्रत्येक लेअर मध्ये हे ठेवायचं आहे आणि आपल्याला धान्य साठवण्यासाठी ठेवायचं आहे. जर तुम्ही गरम गरमच यामध्ये भरलं, भलेही तुम्ही कडुलिंबाची पानं टाकली असेल किंवा मग खडे मीठ टाकलं असेल तरी सुद्धा याला जाळी अळी लागण्याचे चान्सेस आहेत, कारण यामध्ये मॉइश्चर क्रिएट होऊ शकतं. गरमी जी असते ती गरमी निघून तिथे पाणी सुटू शकतं आणि मग तिथे त्याला जाळी अळी लागू शकते. त्यामुळे उन्हामध्ये सुकून गेल्यानंतर फॅन खाली ठेवा, रूम टेम्परेचर वरती येऊ द्या आणि मगच धान्य साठवणूक तुम्हाला करायची आहे. मोठ्या प्रमाणात असेल तर गहू, ज्वारी अशाच पद्धतीने साठवणूक करा.
त्याचबरोबर जर डाळी सुद्धा साठवायच्या असेल त्या सुद्धा अशा प्रकारे तुम्ही करू शकता. आणि असं केलं तर पावसाळ्यात हिवाळ्यामध्ये बिलकुल तुम्हाला कीड जाळी अळी लागणार नाही. तर बरेच दिवस झाले होते मला ना गादी घ्यायची होती आणि मी याचे व्हिडिओ बघितले, मला खरंच खूप छान वाटलं. म्हटलं चला आपण सुद्धा मागूया. तर मी मागवली आहे फ्लो अँटी ग्रॅव्हिटी मॅट्रेस. ही एकदम सुपर पॅकेजिंग सोबत येते. माझ्या गादीचं काय झालं होतं ना, तर दोन्ही साईडने खाली गेली होती आणि मध्येच वरती झाली होती, त्यामुळे मला अर्जंट गादी घ्यायचीच होती. तर मग मी ही गादी मागवली आणि गेले एक हप्ता झाला मी ही गादी वापरत आहे. मला खरंच खूप कम्फर्टेबल वाटत आहे. तुम्हाला जर ही गादी घेण्याच्या आधी ट्रायल घ्यायची असेल ना तर 100 दिवसाचं ट्रायल सुद्धा तुम्हाला मिळते. एकदम मस्त पॅकेजिंग सोबत, कॅप्सूल पॅकेजिंग सोबत तुम्हाला हे मिळतं. तुम्ही ही ना गादी दोन्ही साईडने वापरू शकता. ह्या गादीमध्ये काय होतं, झोपेमध्ये बिलकुल डिस्टर्बन्स येत नाही. या गादीची ना टेस्टिंग करण्यासाठी मी वेगवेगळ्या अशा टेस्ट सुद्धा केल्या आहेत, त्या सुद्धा तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. या गादीमध्ये 3D airflow टेक्नॉलॉजीमुळे ना 5 डिग्री पर्यंत ही गादी थंड राहते, तेही विदाऊट AC, आणि त्यामुळे ना झोपेमध्ये बिलकुल आपल्याला डिस्टर्बन्स होत नाही आणि एकदम सॉफ्ट आहे, एकदम कम्फर्टेबल आहे. चला आता आपण टेस्ट सुद्धा करूयात. तर यामध्ये ना मोशन आयसोलेशन टेक्नॉलॉजीसाठी मी ना एका ग्लासमध्ये पाणी भरून ठेवलंय आणि दुसऱ्या बाजूने उड्या मारते आहे. तुम्ही बघू शकता अगदी ग्लास हलत सुद्धा नाही आहे, एवढं जबरदस्त आणि कम्फर्टेबल ही गादी आहे. त्यानंतर मी एक टेस्ट सुद्धा करायचं ठरवलं, कच्चा एग घेतलं आणि अशा पद्धतीने त्यावरती झोपले तर तुम्ही बघणार हा एग फुटत सुद्धा नाही. मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ सुद्धा देणार आहे की मी कच्चं घेतलं आहे की नाही. तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला हे अंड ना फोडून सुद्धा दाखवते. तर तुम्ही बघू शकता अंड बिलकुल फुटलं नव्हतं आणि हे कच्चं अंड मी फोडून तुम्हाला दाखवत आहे. यामुळे तुमचे बॉडी पार्ट अगदी सेफ राहतात. भरपूर सारा डिस्काउंट चालू आहे. तुम्हाला जर घ्यायची असेल तर मी डिस्क्रिप्शनला पूर्ण दिलेलं आहे, तुम्ही तिथून जाऊन डायरेक्टली ऑर्डर करू शकता. उन्हाळा म्हटलं ना तर मुंग्या आल्याच, लाल मुंग्या असतील किंवा काळ्या मुंग्या असतील. तुम्ही बघू शकता किती काळ्या मुंग्या लागलेल्या आहेत. लाल काळ्या मुंग्या जर लागल्या असेल आणि भरपूर प्रमाणात असेल तर प्रायमरी तुम्ही काय करू शकता, तर काय करायचं, ज्वारीचं पीठ त्यावरती टाकायचं. जसं आपण ज्वारीचं पीठ त्यावरती टाकतो ना तर त्या मुंग्या तिथली जागा सोडतात. तुम्ही बघू शकता सगळ्या मुंग्या अगदी पळायला लागलेल्या आहेत आणि ह्या काही वेळाने अगदी निघून जातात. दुसरा उपाय म्हणजे रोज जेव्हा फरशी पुसताना त्यामध्ये डिशवॉश लिक्विड आणि लिंबाचा रस टाकून तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहे, किंवा मग तुम्ही व्हिनेगर सुद्धा त्यामध्ये घेऊ शकता. लिंबाचा रस न वापरता व्हिनेगरचा वापर केला तरी चालेल आणि थोडंसं लिक्विड डेटॉल मात्र नक्की घ्या. या पद्धतीने जर कानेकोपरे पुसले ना तर घरामध्ये घरभर मुंग्या होत नाही, किंवा मग मुंग्या झाल्या असेल तर लिक्विड डेटॉल ना त्यावरती स्प्रे करा. लिक्विड डेटॉल घ्या, व्हिनेगर घ्या आणि पाणी घ्या, त्यावरती स्प्रे करा, तिथून मुंग्या तुम्हाला नक्की गेलेल्या दिसतील. I hope he tip तुम्हाला या उन्हाळ्यामध्ये खूप उपयोगी पडेल.
चला आता आपण नंतरची टीप बघूया, ती म्हणजे आंब्याची. आता सगळ्यांच्या घरी तर रसाला सुरुवात झाली असेल किंवा कोणाची होणार असेल तर तुम्ही बघू शकता मी सुद्धा आंबे आणलेले आहेत. पण खरा हापूस हा कसा ओळखायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काही टिप्स आणि ट्रिक्स शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असणार या चॅनलवरचा तर पटकन लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कसं आहे ना, hapus aamba प्रायमरी कोकणातूनच येत असतो आणि कोकणामध्ये hapus aamba म्हटलं तर आपल्याला कोकण नक्की आठवतं. तर हा hapus aamba जेव्हाही आपल्याला घ्यायचा तर तुम्हाला जिथे hapus aamba घेणार ना तुम्हाला अगदी लांबूनच कळेल की ते hapus aamba आहे, कारण त्याचा सुगंधच एवढा स्ट्रॉंग असतो. जर तो केमिकल युक्त असेल आणि hapus aamba नसेल ना तर त्याचा सुगंधच येत नाही. तुम्ही कधीही बघा हापूस आंब्याचा अगदी घरी जरी आणलं ना तर त्याचा घरभर अगदी वास सुटतो. खूप छान असा हापूस आंब्याचा स्मेल असतो आणि दिसायलाही तो अगदी पिवळा धमक असा दिसतो, पिवळा केशरी असा hapus aamba असतो. त्यानंतर दुसरी टीप म्हणजे अशी की हापूस आंब्याचं जे काही वरची साल आहे ना ती अगदीच एकदम टणक नसते. जर तुम्ही केमिकल वाले घेतले ना तर त्याची वरची जी साल आहे ती एकदम टणक असते. याला ना थोडंसं गुबगुबीत किंवा रेषा असतात किंवा अशा पद्धतीने आपण दाबलं ना तर अगदी इझिली ते दबल्या जातं. सो अशा पद्धतीने जर असेल ना तर समजून घ्यायचं की तो नैसर्गिकरित्या पिकवलेला आंबा आहे. त्याचबरोबर हा देठाकडील भाग, या देठाच्या आजूबाजूला जर भाग हा फुगीर असेल, मध्ये थोडंसं तुम्हाला बघा अशा पद्धतीने देठ आहे आणि बाजूला फुगीर दिसत असेल तर समजायचं हा चांगला पिकलेला आहे आणि नैसर्गिकरित्या आहे. जर खूप टोकदार तुम्हाला दिसत असेल, वरती अगदी खूप फुगीर असेल तर समजून घ्यायचं की तो केमिकलने पिकवलेला आहे. त्याचबरोबर हापूस आंब्याचा शेप सुद्धा तुम्हाला सांगतो की तो कशा hapus aamba नैसर्गिकरित्या किंवा तो खरंच hapus aamba आहे की नाही. तर अशा पद्धतीने त्याचा शेप असायला हवा. अगदी खूप मोठे मोठे भले मोठे आंबे असतात जे केमिकलने पिकवलेले असतात. hapus aamba हा तुम्हाला बघता क्षणी असा दिसेल आणि असा असेल तर समजून घ्यायचा तो hapus aamba आहे. तुम्ही शेप बघू शकता. काही काही आंबे कसे असतात ते वरच्याच भागाला खूप फुगीर असतात आणि खालच्या भागाला फार निमुळते असतात, तर hapus aamba तसा नसतो. त्यानंतरची टीप म्हणजे जे हापूस आंब्याचं साल असतं ना, जर आपण ते काढलं ना तर त्या सालीला जास्त रस नसतो, त्याचा गर जो असतो ना तो पूर्ण कोयला असतो बघा अशा पद्धतीने आणि इझिली साल निघते, तर समजायचं हा hapus aamba आहे. त्यानंतरची टीप की याच्यामधील जो गर आहे तो तुम्हाला पिवळसर केशरी दिसेल, असा जर असेल तर समजून घ्यायचं तो hapus aamba आहे. तुम्हाला जर याच्या व्यतिरिक्त सुद्धा माहिती असेल की कसा hapus aamba ओळखायचा तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला खरंच तुमच्याकडून जर माहिती मिळत असेल तर मी नक्कीच ती अंमलात आणेल. सो I hope तुम्हाला हापूस आंब्याविषयीच्या या 4 ते 5 टिप खूप कामी येतील. चला पुढची टिप बघूयात. आता काय होतं ना, फ्रीजमध्ये भाजीपाला आपण ठेवतोच आणि हा शेवटचा कंपार्टमेंट खरं तर भाजीपाला ठेवण्यासाठीचा असतो.
या कंपार्टमेंटमध्ये ना जास्त घाण होऊ नये म्हणून अशा पद्धतीने एखादी शीट ठेवायची. आता ही शीट कोणती आहे तर मी जे फ्रीजमध्ये बाकीच्या ठिकाणी जे शीट ठेवते तीच एक शीट मी यामध्ये ठेवली आहे. आपण काय करतो, डायरेक्टली कॅरी बॅगमध्ये अशा पद्धतीने भाजीपाला ठेवतो, पण कॅरी बॅग न वापरता अशा पद्धतीने बॅग्स आता मिळायला लागलेल्या आहेत. खरं तर प्लास्टिकचे बॉक्स सुद्धा मिळतात, पण मला असं वाटतं की हा रकाना त्या प्लास्टिकचा बॉक्स घेतला तर रिकामाच राहतो. या रकाम्याचं कामच आहे ना भाजीपाला ठेवण्याचं, मग ह्या बॅग एकदम योग्य आहेत असं मला वाटतं. आणि जर तुम्हाला ह्या बॅग हव्या असेल तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिली आहे किंवा मग प्रोडक्ट सुद्धा मी टॅग केलेला आहे. यामुळे काय होतं की यामध्ये जो भाजीपाला ठेवला आहे एअर सुद्धा पास होते. कोणती भाजी ठेवली आहे ती पटकन हे व्हाईट कलर असल्यामुळे दिसतं. हे 6च्या किंवा 12च्या जोडीमध्ये मिळतं, अगदी रिझनेबल प्राइसमध्ये आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जर बॉक्स घेतले तर त्याला एक्स्ट्रा डबल रकाना लागतो, हा रकाना रिकामाच राहतो. तर ते तसं न होता तुम्ही हे नक्की इन्व्हेस्ट करू शकता. क्लीन करायला एकदम इझी आहे, अगदी व्यवस्थितरित्या क्लीन होतं आणि कोणती भाजी आहे ही पटकन आपण ओळखू सुद्धा शकतो. मी हा पूर्ण 12च्या सेटमध्ये मागवल्या होत्या. कितीही भाजी आली ना तर अगदी अर्धा काय 3 पाव किलोच्या वरती ही भाजी यामध्ये बसते आणि अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. खूप इझी आहे, तुम्ही बघू शकता, अगदी तुम्हाला दिसत आहे व्यवस्थितरित्या. तुम्हाला बॅग्स हव्या असेल तर खरंच परचेस करा आणि दिसायलाही छान दिसतं आणि हा रकामा सुद्धा व्यवस्थितरित्या युटिलाइज होतो. या सगळ्या टिप्स तुम्हाला आवडल्या असेल तर मला नक्की फॉलो करा. फेसबुकवर व्हिडिओ बघत असणार तर लाईक फॉलो करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.